अहिल्यानगरच्या राजकारणात मोठी खळबळ. शिंदे गट देणार दोन दिवसात मोठा धक्का. शिवसेना शिंदे गट स्वतंत्र लढणार, वरिष्ठांकडून जिल्हा नेतृत्वाला थेट आदेश. अनिल शिंदे, सचिन जाधव यांना वरिष्ठांचे आदेश. अहिल्यानगरात राजकीय भूकंपाचे संकेत. अहिल्यानगर शहराच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गट येत्या दोनच दिवसात राजकारणात मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येते. राज्य पातळीवरील वरिष्ठ नेत्यांनी थेट आदेश देत स्थानिक जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि शहर जिल्हा प्रमुख सचिन जाधव यांना स्वतंत्र लढाईची तयारी करण्याचे स्पष्ट संकेत दिल्याचं समजतंय. या आदेशानंतर शिंदे गटाचा स्वतंत्र निवडणूक लढण्याचा इरादा पक्का झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. जर शिंदे गट स्वतंत्र मैदानात उतरला तर त्याचा थेट परिणाम महायुतीच्या समीकरणांवर होणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आता येत्या दोनच दिवसात शिंदे गटाकडून नेमकी कोणती घोषणा होते याकडे संपूर्ण अहिल्यानगरचं लक्ष लागलंय.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.